चल.
गोव्यात कायद्याचंच राज्य आहे. कायद्याचं उल्लंघन झाल्यास कोणाचीही गय केली जात नाही. अशीच कारवाई 3 जानेवारीला एका रेड्यावर करण्यात आली आहे. हा रेडा आता कायद्याच्या कचाट्यात सापडलाय. गोव्यात पाळीव प्राण्यांच्या कानावर चीप बसवणं कायद्यानं बंधनकारक करण्यात आलंय. या चीपमध्ये त्या प्राण्याचा मालक कोण याची सविस्तर माहिती असते. त्यामुळं कुठंही भटकी गुरं दिसली तरी त्याच्या मालकाला शोधणं सहज सोपं होतं. पण या रेड्याच्या कानावर कसलीच चीप नव्हती. त्यामुळं त्याला पोलिसांनी लगेच जागेवरूनच उचललंय. ही घटना घडली मडगावच्या पेडे भागात. या भागामध्ये 3 रेडे झुंज अर्थात धिरयोसाठी आणण्यात आल्याची तक्रार कोणीतरी दक्षिण goa जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी police, पशुसंवर्धन खातं आणि संबंधित यंत्रणांना त्याची चौकशी करण्याचे आदेश जारी केले होते. या आदेशानुसार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपासणी केली असता एक रेडा तिथं दावणीला बांधलेला दिसला, पण त्याच्या कानावर कायद्यानुसार कसलीच चीप बसवण्यात आली नव्हती. इतक्यात त्याचा मालक तिथे पोचला, पण कायदा मोडल्यानं त्या रेड्याला जागेवरूनच उचलून टेम्पोत घालण्यात आलं. तूर्त त्याचा ताबा ध्यान फाउंडेशनकडे देण्यात आला असून त्याला केपेतील गोशाळेत ठेवण्यात आलंय.
एक कोण तरी कंप्लेन केल्ली खंय हेका एनिमल हजबंड्रीक एक मनशान कंप्लेन केल्ली, saying that there are some bulls which are tied in Comba. आणि based on that information DSPCA म्हणून जी ऑथॉरिटी आसा, जी which works under collector south, ती त्या स्पॉटाचेर गेली along with assistance of police. जेन्ना त्या स्पॉटार गेली कोंबा, तांकां थंय थोडे बूल टाय केल्ले मेळ्ळे. Out of those bulls, one bull was not having any ear tag. J tagging करपा जाय कंपल्सरी नोटिफिकेशन गव्हर्मेंटान जे काडलां ते बेस्ड ऑन that त्या बुलाक टॅग नाशिल्ले. टॅग नाशिल्ले कारणान they have confiscated the bull and handed it over to the हे आमगेले ध्यान फावंडेशन म्हणून जे जांबावले आसा, त्या ध्यान फावंडेशनान तांणी सध्या कस्टडी तेजी हँड ओवर केल्या until the owner of the bull claims the rightful ownership of that bull and until the bull is tagged.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.